नमस्कार. आयचे आजचो फ्रंट पे फ्रंट पेज कार्यावळीत सगल्यांक येवकार. फ्रंट पेज कार्यावळीत आमचे सगळे न्यूजपेपर आहा तेंचे फ्रंट पेजी वयल्यो ज्यो मुखेल बातम्यो आहा तेंचेर आमी चर्चा करता. ते न्यूजा फाटल्यान कितें अपडेट आहा आयज मेरेन तेजेर भासाभास करता, तेजेर म्हायती दिता. सो सगल्यान पयलीं आमचे तिनू चारूय जे पेपर आहा तेजे हेडलायन्स म्हणजे फ्रंट पेजीर येयल्ल्यो हेडलायन्स वाचता. भांगरभूंय जी कोंकणी आमचे दिसाळें आहा तेजे पयली बातमी आहा, एका म्हयन्यांत मुंडकारांचे एकशे त्रिसश्ट खटले निकालात आनी नव्या खटल्यांची पडटा भर, दोन हजार तिनशे सत्तावीस खटले प्रलंबीत आहा सद्या. मागीर दुसरी बातमी आहा, स्मार्ट सिटीच्या कामाच्या दर्जा विशीं सद्या आपूण हमी दिवपाक शकना, कामाचो दर्जो तपासपाचें काम सल्लागारांचें असो बाबुशाचो स्टेटमेंट काल आसलो तो छापून येयला. तेजी फुडली बातमी, बाणावले धिरयो वेळार बैलाच्या हल्ल्यांत तरणाट्याक मरण. फुडली बातमी, मुळाव्या पावंड्यार इंग्लीश शिकोवपाक बी एड पदवीधा पदवीधारकांक पदवीधारक उमेदवारांची भरती, तेजी एडवर्टीजमेंट ही जॉबांची एडवर्टीजमेंट येयल्या अंडर स्टाफ सिलेक्शनाचेर. कांद कांदोळे बेकायदो कॅसिनोचेर धाड. घटमूट अर्थवेवस्था प्रशासना खातीर सक्षम फुडारी निर्माण जावपाची गरज. अवधूत तिमलो काल जें पुस्तक प्रकाशन आसलें अरविंद भाटीकाराचें थंय स्टेटमेंट केल्लो तो स्टेटमेंट छापून येयला. तेजो फुडलो आमी फुडले दुसऱ्या पेपराचेर या ते the Goan आमचो एवरीडे इंग्लीश पेपर आहा तेजे हेडलायन्स पळोवया. Heritage protection move taking its own sweet time. जी हेरिटेज सायट हेरिटेज पॉलिसी तयार करपाक, धोरण तयार करपाक एक पंदरा जाणांची कमिटी काडली, ताका काडून एक म्हयनो भर मायज जालो, तेजेर एकूय मिटींग जावंक नाशिल्ल्या कारणान तेजेर ही स्टोरी की एकूय मिटींग अजून पर्यंत जावना म्हणून. S C order two BITS student to do community service एक बातमी आहा. तेजे उपरांत two Indian student found dead in U S U S family clueless ही पी टी दिल्लीची बातमी हेचेर आहा. तेजे उपरांत pilot pilot assaulted over flight delay at Delhi airport, one arrested. ही घटना काल दिल्ली म्हणजे goa दिल्ली गोवाच्यान गेल्ली ती फ्लायट आहा, goa दिल्ली बाउंड जी फ्लायट आसली तेजेर ही घडलेली घटना कवर केल्या. आमचे तिसरो पेपर मराठी गोवन वार्ता तेजी हेडलायन कोमुनिदाद जमनीवरील अतिक्रमण केलेल्यांना बाहेरचे म्हणणे चूक. हो स्टेटमेंट येवपा फाटलो कारण ते कोमुनिदाद जमनीचेर जे घरां बांदून खूब वर्सां ते पंदरा वर्सां जाल्या उपरांत तांकां भायले म्हणप चूक अशें असो अर्थ आसलो हेजो. तेजे उपरांत एका म्हयन्यांत राज्यातील मुंडकारांचे एकशे त्रिसश्ट खटले निकाली ही सेम बातमी जी भांगरभूंयचेरूय आमी पळयली ती आहा. तेजे उपरांत एक्सिडेंटाची बातमी आहा, दोन अपघातात दोगा युवकांचा मृत्यू. तेजे उपरांत आणखी जी सद्या केस गोंयान गाजता चार वर्साच्या भुरग्याक आवयनूच मारलो तेजेर तेजेर अपडेट आहा ती आणखी पांच दिवस सूचना कोठडीत म्हणजे तिजी जे रिमांड आसा police कस्टडी रिमांड तो वाडयला तेजेर ही अपडेट आहा. तेजे उपरांत पॉलिटिकल एक स्टोरी आहा. उत्तर goa लाखाच्या मताधिक्याने जिंकू, मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांचा ठाम विस्वास. सीएमाचो स्टेटमेंट पब्लिश केला की तो म्हणटा नॉर्थ गोंयचो नॉर्थ गोवाचो सीट आहा तो एक लाख मतांनी मार्जीन घेवन लीड घेवन जिखो म्हणून. थोड्यो बातम्यो कॉमन आहा, सो हांव कॉमन आहा ते घेनासतना बातम्याचेर बातमी वायज डिस्कशना एका चर्चेक घेता आनी गोवन वार्ताची पयली बातमी घेता. कोमुनिदाद जमनीवरील अतिक्रमण केलेल्यांना बाहेरचे म्हणणे चूक, महसूल मंत्री रहिवासी दाखले असल्याने तडजोड आवश्यक. म्हणजे महसूल मंत्र्याचे स्टेटमेंट असो आसलो की जे जरी तेंच्यांनी कोमुनिदादी एरियेन ह्या लोकांनी इलिगली घरां बांदल्या, एन्क्रोचमेंट करून बांदल्या, बट ते पंदरा वर्सां मायज हांगसर रावता, तेंचे कडेन रेजिडंट्स हांगसर फिफ्टीन इयर रेजिडंट, तांकां भायले म्हणप चुकीचें. आनी ह्या विशयाचेर हे तेंचे आतां ते पंदरा वर्सां रावन गोंयान गोंयान रावल्या उपरांत ते गोंयकारूच जाले उपरांत हांगासर खंय तरी मातसो कॉम्प्रोमायज फॉर्मुला येवपाक जाय अशें म्हणणें आसलें. कारण सीएमानूय पयलीं स्टेटमेंट केल्लें, काणकोणचो विशय जालो तेन्ना काण काणकोणचे लोक येवन सीएमाक मेळ्ळे की आमची घरां पाडपाक शकता कोमुनिदादीन आशिल्ली म्हणटा. तेजे उपरांत सीएमान मिटींग घेवन स्टेटमेंटूय केल्लें की कोमुनिदादींतलीं घरां वाचोवपा खातीर यत्न करतलो म्हणून. तेजे उपरांत कायद्यांत कांय दुरुस्ती तेज्या पयलीं करून हाडलेल्यो, गव्हर्मेंटाचो मातसो रोल वाडपाक कोमुनिदादीच्या कामकाजा भितर. आनी ह्या आयतारा फाटलो जो आयतार जालो तेन्ना एक कन्वेन्शन सगल्या कोमुनिदादींचें मेळोन घडोवन हाडलें. कन्वेन्शन हें खूब म्हत्वाचें आसता कारण कायद्यान खंयची दुरुस्ती केली जाल्यार ती इम्प्लिमेंट कोमुनिदादी लेवलचेर जावं जाय वा फुडली आनी कितें दुरुस्ती करूं जाय जाल्यार कन्वेन्शनाच्या आदाराचेर ती करप आसता. त्या खातीर एक कन्वेन्शन घडोवन हाडलें, थंय खुबशीं रेजोल्युशन घेतली, सात आठ सुमार रेजोल्युशन घेतली. तितून फर्स्ट विरोध जालो तो ही कोमुनिदादी एरियेन बेकायदेशीरपणान एन्क्रो एन्क्रोचमेंट करून बांदलेली घरां रेगुलरायज करपाचें सरकारचें डिसिजन आहा ताका ओपोज जालो. तेजे उपरांत ही फॉलोअप स्टोरी तेजेर पयलीं बाबूश मोन्सेरात जे रेवेन्यू मंत्री आहा तेंचो पयलो पयलो आर्ग्युमेंट आसलो तांकां भायले म्हणजे लोक एन्क्रोचमेंट करून रावले वा तेंच्यांनी इलिगली त्या कोमुनिदादीच्या घराचेर खूब वर्सां पयलीं पंदरा वीस वर्सां पयलीं घरां बांदून ते रावले वा तेजे पेक्षा मायज वर्सां हे गोंयकार आसूं वा भायले आसूं ते पंदरा वर्सां रावल्या उपरांत तांकां हांगसर रहिवासी दाखलो मेळटा, तांकां भायले म्हणप चुकीचें. ते गोंयकार जाल्ल्यान आतां तेंच्या बाबतीन थोडी तडजोड करप गरजेचें, म्हणजे मातसो कॉम्प्रोमायज फॉर्मुला हाडप आनी तांकां ती इतलीं वर्सां ते घरान रावता ती उद्ध्वस्त जावची न्हू, तेंची फॅमिली उद्ध्वस्त जावची न्हू, ते तांकां एक हें दिवप ऑप्शन दिवप लिगलायज करपा खातीर इम्पोर्टंट अशें तेंच्यांनी म्हटलें. तेजे उपरांत एक तेंच्यांनी टॉन्टू मारलो की तुमी आतां अपोज करता जाल्यार ती घरां जाली थंय ती जाय मेरेन कोण सरकार न्हिदलेलो काय कोमुनिदादी न्हिदलेलो काय म्हणून तेणी एक स्टेटमेंट, कोण झोपले होते काय म्हणून तेणी statement was sleeping over it काय म्हणून तेणी टॉन्ट मारलेलो की बाबा इतलें जाले उपरांत आतां जेन्ना कितें तरी कोण करपाक वयता तेन्ना हो ओपोज कित्याक, ह्या खातीर ते आसले. ही आसली गोवन वार्ता वयली पयली बातमी. आनी फुडले बातमे कडेन वयच्या पयलीं एक ल्हानसो ब्रेक घेवया.
कॉन्ट्रासेप्शन म्हणजे सर्वसामान्यपणे सर्वसामान्य लोकांक कळटा त्या भाशेन जर तुमी सांगचें जाल्यार ताचो अर्थ कितें?
कॉन्ट्रसेप्शन म्हणजे गर्भनिरोधक.
नॅचरल कॉन्ट्रासेप्शन मातशें विस्कटावन सांगात.
स्वताचे मेन्स्ट्रुअल सायकल अंडरस्टँड करून जे कॉन्ट्रसेप्शन यूज करता ताका नॅचरल कॉन्ट्रसेप्शन म्हणटात.
ओसी पिल्स म्हणजे ओरल कॉन्ट्रासेप्टीव पिल्स.
नवें जनरेशन येयला ते ताका म्हणटा आमी low dose over oral contraceptive pills.
Oral contraceptive pills जेन्ना घेतात म्हणजे ज्यो गर्भनिरोधक गुळयो घेतात तेन्ना वेट गेन जाता, म्हणजे वजन वाडटा.
अशें स्टडीचे प्रमाणे पळयल्यार there is no any significant weight gain with oral the newer the low dose oral contraceptive pills.
पळयात हॅलो दोतोर दर शुक्रारा राती साडे आठ वरांचेर.
Prudent is now in a new avatar. Listen to all your favorite programs now on your favorite platforms. Simply listen to Prudent Podcast, now available on Spotify, Google and Apple Podcast.
आजचा फ्रंट पेज कार्यावळीत ब्रेका उपरांत परत एक फावट तुमकां एक येवकार. आमी फुडले बातमे कडेन या. नवें वर्स जायत सावन म्हणजे फर्स्ट ऑफ जानेवारी सावन एक केस गोंयान गाजता, ती आवयन आपल्या चार वर्साच्या भुरग्याक मारले आनी तेजे भितर अपडेट डेली वेगळी वेगळी येत आसता. तिजे जे हजबंड आसले भुरग्याचे बापूय ते गोंयान पावले, तेंचे कडल्यान तेंचे स्टेटमेंट आमी पळयल्ले. आनी काल जेन्ना तेंचो रिमांड सोंपलो, अरेस्ट केला, स दिसाचो रिमांड सोंपलो, तेन्ना तिका चिल्ड्रन्स कोर्टान व्हेली रिमांडा खातीर. थंयचे हें आसलें की तांकां तिका I B H पीन तिजो ट्रिटमेंट चालू आहा, तिजो ट्रिटमेंट चालू आहा, सो तिका थंय वयचें पडटा. तेजे उपरांत खुबश्यो गजाली अजून रिकॉर्डाचेर येवपाच्यो आहा, डी एन ए टेस्ट करपाच्यो आहा. इन्वेस्टिगेटींग ऑफिसर आहा तेणी ठरयलां की दोगांचे पेरंट्साचे D N A test safer side करून दवरपाचें. फाल्यां काळी कोर्टाच्या आर्गुमेंटा वेळार कितें जावपाक शकता की डी एन ए टेस्ट आसली जाल्यार तेजो फूल प्रूफ म्हणजे चार्जशीट फायल केले उपरांत तेच्यांनी डावट रेज करपाक कोर्टान वा आर्गुमेंटा वेळार डावट रेज करपाचे प्रश्न म्हणजे डावट करपाचो स्कोप कमी आसता. So D N A test करपाचें डिसिजन जालां आनी ते दोगांचे डी एन ए टेस्ट जातले ते भुरगे <coughs> भुरग्याचे हेजे लागून वळखी लागून. तेजे उपरांत आनी एक गजाल राती उसरां जी आमकां कळ्ळी की ती स तारखे इनिशियल पयलीं इन्वेस्टिगेशन जालें, ती स तारखे गोंयान येयल्ली, सात तारखे हो खून जालो, सात तारखे भुरग्याक मारले अशें इनिशियल घडलें. पूण आतां नवी म्हायती आमचे क्रायम रिपोर्टर मुकेश कुमार हेणी मुखार हाडल्या ती की ती स तारखे गोंयान येवच्या पयलीं एकतीस तारखे गोंयान येवन सावथ goa कॅवलोसीम तेवटेन फायव स्टार हॉटेलान ती रावली. तेजे उपरांत ती चार तारखे रिटर्न बेंगलोर गेल्या, हांगसर पांच दीस रावल्या, रिटर्न बेंगलोर गेल्या आनी परत स तारखेक गोंयांत परत येयली. म्हणजे दोन दीस बेंगलोर काडल्या उपरांत परत ती स तारखेक परत गोंयांत येयली. हे नवी डिटेल्स येयल्या आनी फूल इंटरोगेशन जें चालू आहा, फूल इन्वेस्टिगेशन चालू आहा. जी आवय आहा तिणी सगळें मान्य केलां. तिणें जेन्ना भुरगें बॅगान आहा तें स्वता ओपन करून दाखयलें. सगळी घटना ती एक्सेप्ट करता. फक्त एक घटना ती एक ते एक्सेप्ट करपाक तयार ना की तो भुरग्याक आपणी मारला म्हणून. थंयच सगळे येवन हे केसीचे हें थांबता की ते सगल्यो गजाली ती सांगता, सगल्यो डिटेल्स ओपन आहा. आतां फक्त एकूच गजाल ती मान्य करपाक तयार ना, भुरगें तिज्या हातीन मेळ्ळा, तिणें भुरग्याचो खून केला म्हणून. पण कालचे डिटेल्स मेळ्ळे मातशे एक वेगळो टर्न मेळ्ळा हे केसीन की ती पयलीं कित्याक गोंयान येयली, एकतीस तारीख ते चार तारीख ती गोंयान येयल्ली, ती कितें प्लॅन करपा खातीर येयल्ली काय कित्या खातीर ती गोंयान येयली, परत ती बेंगलोर चार तारखेक गेली आनी परत स तारखे गोंयान येयली आनी सात तारखे हो इन्सिडंट घडलो. सो तेजेर आतां फुडलें इन्वेस्टिगेशन जातलें. इतले मजगती बापूय जो आहा वेंकटरमण, तिचो हजबंड जो आहा, तेजी डी एन ए टेस्ट जातली. police आवयची डी एन ए टेस्ट करून सेफर सायड ते रिपोर्ट आपल्या इन्वेस्टिगेशनान दवरपाचे आहा. आनी कालचे रिमांडाक जेन्ना येयला तेन्ना हें सगळें इन्वेस्टिगेशन करपाक पुलिसांक हें जावचें म्हणून पुलिसांचो डिमांड पुलिसांची मागणी केल्ली, रिमांड वाडोवन दिवचो, ताका पांच दिसांची police कस्टडी वाडोवन दिल्या. तर फुडें इन्वेस्टिगेशन जशें जशें जातलें तेजे वयल्यान फुडें कशें इन्वेस्टिगेशन आनी कितें नवे डिटेल्स येता. चडशे केसीचे हें जाल्ले आहा, म्हायती मेळिल्ल्या, म्हणजे चडशी केस अशी कंक्लुजनाक गेल्ली आहा. फक्त एकूच गजाल murder प्रूव करपाक जाय तो आवयनूच केला म्हणून इतल्योच गजाली उरता. तेच्या फाटल्यान आनी कितें एंगल आहा तें इन्वेस्टिगेशना मुखार इन्वेस्टिगेशन चालू आसतना फुडें येतलें. आमी फुडले स्टोरी कडेन या. फुडली स्टोरी गोवन वार्तानूच हाडल्या. उत्तर goa लाखाच्या मताधिक्याने जिंकू, मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांचा ठाम विस्वास. हे दोन दिसांक दोन स्टेटमेंट मुख्यमंत्र्या कडल्यान येयले. तेंच्यांनी एक सावथ goa मिटींग घेतली वास्को सायडीन आनी थंय तेंचो एक स्टेटमेंट आसलो की सावथ गोवाचो सीट आमी साठ हजार मतांनी जिखो म्हणून जिखपाचो म्हणून. आनी उत्तर गोंयान काल जी मिटींग जाली थंय मुख्यमंत्र्याचो स्टेटमेंट आसलो की आमी एक लाख मतांनी नॉर्थ goa सीट जिखतले म्हणून. इलेक्शन एकदम लागीं येयला आनी इलेक्शन फेब्रुवारी मीड फेब्रुवारी नंतर केन्ना एनावन्स जावपाक शकता. गोंयान दोन सीट आनी एक सीट उत्तर गोंयचो सीट फाटली पंचवीस वर्सां जाली जंय श्रीपाद नायक, श्रीपाद भाऊ म्हणटा ते खासदार आहा. आनी सावथ goa सीट हो मदले चडसो काँग्रेसी कडेन उरता. मदल्या टायमार तो bjp कडेन आसलो, मागीर परत दोन हजार चवदान bjp कडेन एका टर्मा खातीर येयलो जंय नरेंद्र सावयकार जिखलेले. तेजे उपरांत दोन हजार एकुणिसान परत तो काँग्रेसी कडेन गेलो. सो ह्या ह्या फावटी bjp म्हणटा ह्या फावटी स्पेशल काम केलां तेंच्यांनी. ह्या मतदारसंघात जे मतदारसंघ एकदम कमी मतांनी जिखल्या, हरल्या बीजेपीन, तेंचे स्पे स्पेशल फोकस केल्लो. केंद्रीय मंत्री, कॅबिनेट मंत्री वा स्टेट मिनिस्टरांक इन्चार्ज म्हणून घालून तेजेर काम स्टार्ट केल्लें. कॉन्स्टिट्युएन्सी वायज ते स्टडी करताले, हो मतदारसंघ जो कमी फरकान हरल्या तो परत कसो भाजपा वटेन हाडप. आमी जर डेटा पळोवपाक गेले जाल्यार सावथ गोवाचो दोन हजार चवदान सुमार बत्तीस हजार मतांनी नरेंद्र सावयकार जिखलेले अगेन्स्ट आलेक्स. तेजे पयलीं दोन हजार णवान ते पडले ते फक्त बारा हजार मतांनी पडले. मागीर बत्तीस हजार मतांनी दोन हजार चवदान जिखले. एकोणीस दोन हजार एकोणिसान सार्दिना अगेन्स्ट परत णव हजार सातशे मतांनी कितें पडले तेन्ना Political डेवलपमेंटूय तशें जाल्लें. एम जी एम जीक सर सुदिनाक मंत्रीमंडळांतल्यान काडले उपरांत तेंचे जे वोट बँक आहा ती कुशीक सरलेली. congress स्ट्रॉंग आसली सावथाक. आनी आतांचे आमी जर नॉर्थ गोवाचे आमी पळयले फाटले पांचूय पांचूय इलेक्शनां श्रीपाद नायक हांगासरल्यान जिखोन दिला. पण फाटले तीन वर्साचेच पळयले दोन हजार णवान एकदम कमी फरकान म्हणजे स हजार मतांनी ते जिखले आनी तेन्ना कॅन्डिडेट तेंच्या अगेन्स्ट आसलो एन सी पीचेर उबो रावलो जितेन देशप्रभू, एकदम स हजार मतांनी जिखलेले, कमी मतांनी जिखले, स हजार इतल्या कमी मतांनी. मागीर दोन हजार चवदान वोटर लिस्ट रिवायज जावन मतां वोटरांचे हे वाडलेले आनी तेजे उपरांत मार्जिनूय तेंची वाडली तशी. दोन हजार चवदान एक लाख मतांनी ते सारके एक लाख मतांनी आनी तेजे ओपोजीट कॉन्टेस्ट केल्ले रवी नायकान. आनी दोन हजार एकोणिसान अंयशीं हजार मतांनी अगेन्स्ट गिरीश चोडणकर काँग्रेसी, तेन्ना ते प्रेजिडेंट आसले अशें दिसलेलें. आनी आतां जो स्टेटमेंट मुख्यमंत्र्या कडल्यान येता की नॉर्थ goa एक लाख मतांनी आनी सावथ goa साठ हजार मतांनी, तेजे फाटलें अशें कारण आसूं शकता की हे जेन्ना इलेक्शनाक वयता तेन्ना सद्याचे एसेंब्लीचें चित्र जर आमी पळयलें जाल्यार तेत्तीस सुमार आमदार हे सरकारा वटेन आहा, सात आमदार विरोधात आहा, तितून काँग्रेसचे हाडली तीन आमदार उरल्या, दोन आप आनी दोन आप मागीर दोन आप आनी हेजे बाकीचे टोटल मेळोन सात आमदार सात आमदार ओपोजिशनाक उरता. तेत्तीस आमदार तेत्तीस आमदारान अठ्ठावीस आमदार हे भाजपाचे आहा, दोन एम जी पीचे आनी तीन इंडिपेंडंट अशें मेळोन टोटल तेत्तीस जाणांचे सरकार गोंयान विधानसभेन आहा. आनी तेजे त्या हिशोबान तेजो हिशोब केल्या उपरांत ते लीड काडपाक लागले की आतां फाटले फावट जे सावथ goa सीट जिखता आसतना सावथ goa सीट हरलेले तेन्ना सुदीन तेंच्या बरोबर नासलो, तो आतां सुदीन आनी एम जी पीचे जे वोट आहा ते भाजपा बरोबर आसतले. रवी नायक जे ओपोजीट काम केलें रवी नायक आयज भाजपा बरोबर आहा. मडगांवचे दिगंबर कामत जेंच्यांनी लास्ट इलेक्शन काँग्रेसी बरोबर आसले ते हेज्या बरोबर आहा, भाजपा बरोबर आहा, ते भाजपात आहा सगळे येयल्या उपरांत हे सगळी कॅल्क्युलेशन करून ते साठ हजार मतांची लीड प्रेडिक्ट करप तितून अशें कांय रॉंग अशें दिसना, पण कम्फर्टेबल दिसता ते ह्या इलेक्शनाक फाटल्या इलेक्शना पेक्षा. नॉर्थ goan सेम आहा, नॉर्थ goan एंटायर सत्तरी लास्ट टायमूय इलेक्शनाक दोन हजार एकोणिसाच्या इलेक्शनान लीड दिल्ले. हे फावट तेंचे आमदाराचेर आमी कॅल्क्युलेशन केलें नॉर्थ goa पिरवळ जर आमी नॉर्थ goa धरलो, कारण पिरवळचें वोटींग नॉर्थ goa सिटा खातीर जाता. जर सोळा भाजपाचेच आमदार आहा, दोन सपोर्टींग, सोळा सतरा अठरा आमदार हे विसांतले अठरा आमदार नॉर्थ goan सरकार भाजपा वटेन आहा आनी सावथ goa बारा आमदार भाजपाचे, तीन सपोर्टेड आनी फक्त ओपोजिशनान उरता ते पांच आमदार. अशें कॅल्क्युलेशन. हे कॅल्क्युलेशनां आनी सगळी मताची आंखणी करीत जाल्यार लीड जी प्रेडिक्ट करता bjp तितली एचीव करपाक जातली काय तेन्ना इलेक्शना वेळार कळटलें. पण दोगांकूय इलेक्शन तितलें डिफिकल्ट अशें सद्या तरी नंबर्स पळयल्यार दिसना. ते हितूंतल्यान हे स्टेटमेंट येयले आसतले. तेजे फुडले बातमे कडेन आमी ती फुडले बातमे कडेन वचचे पयलीं एक ल्हानसो ब्रेक घेवया.
Panchamrut presents fortified rice, संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान.
Mach fulkofi. Mach fulkofi is basically fish with cauliflower. So I've got the fish fillet, some haldi, turmeric. So I'm going to gently mix it up. It'll not take very long, you know, just five minutes. ये फिश को मैंने पैन सीयर कर लिया है. The cauliflower is also done up. ये फिश को डाल देते हैं. अभी थोड़ा सा धनिया डाल रहा हूँ.
Prudent is now in a new avatar. Listen to all your favorite programs now on your favorite platforms. Simply listen to Prudent Podcast, now available on Spotify, Google and Apple Podcast.
परत एकदां तुमकां सगळ्या ब्रेका उपरांत येवकार. फुडल्या बातमे कडेन वयतना आमी भांगरभूंय आमच्या दिसाळ्या कडेन वयता. भांगरभूंयची जी मेन बातमी आसा, स्मार्ट सिटीच्या कामाचा दर्जा स्मार्ट सिटीच्या कामाच्या दर्जा विशीं सद्या आपूण हमी दिवपाक शकना अशें बाबूशान स्टेटमेंट केल्लो. कामाचो दर्जो तपासपाचें काम सल्लागारांचें अशें तेणी म्हटलेलें. ह्या ही पणजेक जे स्मार्ट सिटीचें काम आहा तें खूब म्हयने जाले आतां चर्चेक आहा. आनी पयर जो एक्सिडंट जालो फर्स्ट नव्या वर्सा पयल्या दिसा एक्सिडंट जालो, ते तेजे उपरांत हांगासर सगळे एक्सपर्टायट जाल्ले दिसता. तेजे उपरांत उत्पल पर्रीकर तेंच्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, बाबुशाचेर आरोप केले, बाबुशाच्या लिडरशिपीचेर आरोप केले. तेजे उपरांत बाबूश एक्टिविटी बाबू तितून आरोप प्रत्यारोप तेंचे स्टार्ट जाले. पण एक्चुअल तेजे उपरांत एक डे मुख्यमंत्र्यान मिटींग आपयली. मुख्यमंत्र्यान मिटींग आपोवन एक डेडलायन सेट केली, स्मार्ट सिटीची कामां एकतीस मे पर्यंत कंप्लीट करपाक जाय म्हणून. आनी ती करता आसतना एक जबाबदारी बाबूशा कडेन, म्हणजे तेजे उपरांत बाबूश जो पयलीं म्हणटालो आपूण रिस्पोन्सिबल ना, आपूण आपल्या कडेन जबाबदारी ना अशें म्हणटालो, तेका एक रोल दिल्लो पळोवपाक मेळटा. तेणी लीड घेतला हितून वा तेका एक वेळ गव्हर्मेंटान तेका सांगलां आसतलें आतां तुज्या तुजें ऑब्जर्वेशनां सगळीं कामां कंप्लीट करून ते आतां ऑन ग्रावंड दिसपाक लागल्या. काल जेन्ना काल सकाळी त्या दोन सायटाचेर एक काकुलो मॉलाचेर ती सायट आहा, काकुलो मॉलाच्या फुडल्यान जें काम चालू आहा तें तेंच्यांनी इन्स्पेक्शन केलें. तेजे उपरांत ते मुन्सिपल गार्डन जें आहा थंय जें काम चल्लां रोड कंप्लीट बंद करून तेजें इन्स्पेक्शन केलें. तेजे उपरांत हो स्टेटमेंट येयल्लो की आपलें टार्गेट जें आहा एकतीस मे पर्यंत कंप्लीट करपाचें तें आपूण एचीव करतलो. क्वॉलिटीचें आतां कांय सांगपाक शकना म्हटल्यार क्वॉलिटी चॅक करपाचें काम हें कन्सल्टंटाचें आहा, तें काम करपाक कन्सल्टंट एपॉयंट केला. नाजाल्यार आमकां पावसाळो येय पर्यंत असो तेणी स्टेटमेंट केलो की पावसाळो येय पर्यंत रावचें पडटलें, पावसानूच कळटलें काम कसलें जालां तें, कसलें दर्जाचें जालां तें पावसा. कारण लास्ट टायम म्हटलेलें पावसान रस्तो खच खचपाक शकता भितर अशें लास्ट टायमूय म्हटलेलें जेन्ना फास्ट फास्ट काम कंप्लीट करून पावसा खातीर सिटी तयार केली तेन्ना. आतां बाबुशाचो तो स्टेटमेंट आहा की पावस येयले उपरांत कळटलें हेजें काम स्मार्ट सिटीचें स्मार्ट काम जालां तें खरेंच स्मार्ट आहा काय ना तें तेन्ना कळपाचें. आयज हितून अपडेट आहा की आयज बाबूश मोन्सेरात चीफ सेक्रेटरी जे स्मार्ट सिटीचे हेड आहा तेंच्या बरोबर तेंची मिटींग आहा, थंय खुबश्यो गजाली डिस्कस जातल्यो, कशें फुडें वचपाचें, खंयची खंयची कामां पेंडींग उरल्या आनी तेका एक टार्गेट सेट करपाचें ह्यो गजाली आयचे मिटिंगेन जातल्यो. तेजे उपरांत बाबूशान म्हटलेलें की तेजे उपरांत आपूण ग्रावंडार आसतलो आनी आपूण स्वता मॉनिटर करून ही सगळीं कामां कंप्लीट करपाचेर भर दितलो म्हणून. परत एकदां तेणी दोन तिनदां अशें म्हटलें की क्वॉलिटी हे पळोवपाचें आतां वेळ उरलेलो ना, तो कॉन्ट्रा कन्सल्टंट आहा तेजें काम आनी पावस तेणी परत एकदां दोन तिनदां अशें म्हटलें की पावसा वेळार कळटलें की हें काम सारकें जालां की ना, पण काम कंप्लीट करून जे पणजेकारांक सद्या त्रास जाता, धुल्लाचो त्रास, ट्राफीक जाम, गाडी सारकी चलोवपाक मेळना, लोकांक चलपाक सुद्दां मेळना, ह्यो गजाली आहा त्यो जाग्यार घालपाक तेणी एकतीस मे पर्यंतचें टार्गेट दवरलां. सो ही स्मार्ट सिटीची बातमी आसली, तेजी आयजू अपडेट आसतली. आयजू मिटींग जाले उपरांत जी गजाली घडटा त्यो तुमच्या मुखार येतल्यो. फुडल्या बातमी कडेन या, ती भांगरभूंयनूच हाडल्या. ती फुडली बातमी आहा ती मुंडकार केसी, जी मुंडकार केसी स्टेटमेंट गोवोरमेंटा कडल्यान येतालें की मुंडकार केसी आहा त्यो बेगीच्या बेगीन तडीक लावपाक जाय. तेजे ते जाले उपरांत एक्सपेडायट सगल्या तालुक्यांनी रेवेन्यू ऑफिसरां कडल्यान केसी फास्ट ट्रॅक घेवपाक सुरवात जाली आनी फाटल्या एका म्हयन्यांत वन सिक्स्टी थ्री एकशे त्रिसश्ट केसी निकालात काडल्या. आनी टोटल जर आमी तो डेटा हाडला भांगरभूंयन तो तो पळोवपाक गेले जाल्यार फाटल्या एका म्हयन्याच्याच टायमान one sixty three dispose of केल्या केसी. तेजे उपरांत आतां ते सरकारान अपील केल्या उपरांत केसीची भर पडपाक लागल्या. आमी जर केसीची भर पडली सद्या पेंडींग केसी आहा त्यो दोन हजार तिनशे सत्तावीस केसी, तितून नॉर्थ goa णवशे पन्नास केसी पेंडींग आहा, South Goa one thousand three hundred seventy seven cases pending आनी नवे केसींची भर पडपाक लागल्या तेवूय तुमकां डिटेल दिता. नवे खटले North Goa thirty three new cases हें जाल्या येयल्या मुंडकार हेज्या अंडर क्लेम्स येयल्या आनी South Goa twenty four cases म्हणजे total seventy seven cases register हें जाल्या, तेंच्यांनी क्लेम घातल्या लोकांनी आपले मुंडकाराच्या अंडर आपले जागे घराचे जागे नांवार करपा खातीर.
ह्याच आतां मुंडकाराची अपील जी सरकारान केल्ली की मदीं म्हाका याद जाता मुख्यमंत्र्यान स्टेटमेंट केलें, सरकार मुंडकारांच्या भाटकारांचें ना, सो ह्यो केसी तुमी आपल्यो क्लेम्स आहा कोण मुंडकार म्हणून दुसऱ्याच्या जागेन रावता जाल्यार तेंच्यांनी क्लेम घालून जागो आपल्या नांवार करून घेवचो. तेजेच भितर एक सांगता की रेवेन्यू ऑफीस ह्यो सगल्यो केसी सांबाळटा आनी तेचे अशें स्ट्रक्चर आहा, जर रुरल एरिया पंचायत एरियेन रुरल एरियेन जर कोणी अशी क्लेम घालपाक सोदता जाल्यार ताका तिनशे स्क्वेअर मिटर पर्यंत घरा खातीर तो घर आशिल्ल्या जाग्याचेर तिनशे स्क्वेअर मिटराची क्लेम घालपाक मेळटा आपल्या घरा खातीर. आनी जर अर्बन एरियेन अशें कितें आहा जाल्यार दोनशे स्क्वेअर मिटराची क्लेम घालपाक मेळटा. तर कोणाचें जर ओल्ड घर आहा जुनें आनी तें व्हडलें घर आहा तें तिनशे स्क्वेअर मिटराच्या भायर वयता वा दोनशे स्क्वेअर मिटराच्या भायर वयता जाल्यार ताका आनी एक ऑप्शन आसता की दोनी वटान चारूय वटांनी चारूय आपल्या घराच्या बाजून पांच पांच मिटर जागो मागपाक मेळटा, पांच पांच मिटर जागो सोडून मागपाक मेळटा. सो ते ते मागीर तिनशे मिटराचे साडे तिनशे मिटर जावंक शकता, चारशे मिटर जावंक शकता, साडे चारशे स्क्वेअर मिटर जावंक शकता, असो एक ऑप्शन आसता. सो सरकाराचे हें आहा की कोणाचे भाटकार बरो आसा, भाटकार आपल्या कडेन बरो वागता म्हणटा क्लेम घालनासतना नाका आपलें घर जर आपल्या नांवार घर आहा ते जागो जर आपल्या नांवार जावपाक जाय जाल्यार त्यो क्लेम घाला आनी तो जागो आपले नांवार करून घेया. आनी त्यो सगल्यो पेंडींग केसी आतां पर्यंत ज्यो स्लो मोशनान चालू आसल्यो त्यो फास्ट ट्रॅक करून तेजो आतां रिजल्ट दिसपाक लागला. एके म्हयन्यान वन सिक्स्टी थ्री केसीस आनी सगळ्यान चड केसी ह्यो फोर्टी टू केसीस मुंड मुंडकारांच्यो बार्देजांतल्यान जाल्या. आनी आमी जर पेंडींग केसीचो डेटा पळयत जाल्यार साश्टीरूच सशे सिक्स हंड्रेड वन सशे एक केस पेंडींग आहा. मागीर फोंडें फोंडें तालुक्यांत चारशे सात केसी, तेजे मागीर बार्देजान चारशे चोवेचाळीस केसी, तिसवाडी तिनशे एकोणीस केसी, अश्यो हे चार तालुक्यांनी हायेस्ट केसी आहा. बाकीच्या तालुक्यांनी कमी क्लेम्स आहा रेवेन्यू ऑफिसरा मुखार. पण एक कळटा की गोवोरमेंटान एक स्टँड घेतल्या उपरांत रेवेन्यू ऑफिसराचें काम रेवेन्यू ऑफिसरान काम फास्ट स्टार्ट एक्सपेडायट केलां आनी रिजल्ट दिसपाक लागले. आयच्या फ्रंट पेज कार्यावळीन आमी इतल्योच बातमी येता, वेळ सोंपत येयला आनी जशे जशे अपडेट येत रावतले ते तुमकां दीसभराच्या बुलेटीन आनी अपडेट ब्रेकींग आनी ऑनलायन सोशल प्लॅटफॉर्माचेर दिसत रावतल्यो. आमचे सगळे पेपर तुमकां ऑनलायन प्लॅटफॉर्माचेर वाचपा खातीर प्रुडंट प्लस तुमी एप डावनलोड करून तेजेर हे सगळे न्यूज पेपर आनी प्रुडंटा वयल्यो बातम्यो ट्रॅक करपाक शकता. आतां मेळया फुडल्या आजचा फ्रंट पेज कार्यावळींत जो फाल्यां सकाळीं साडे धांक सुमार जातलो. नमस्कार.